चला आज बनवायचे मस्त आपल्याला मेथीचे पराठे नाश्त्यासाठी. सुरुवातीला बघा मी मेथीची भाजी घेतली आणि ती निवडून घेतलेली आणि कापून पण घेतलेली आणि आता आपल्याला ती पाण्यामध्ये धुवून घ्यायची स्वच्छ, म्हणजे माती ती निघून जाते मेथीच्या मा भाजीतली. आणि एका चाळणीमध्ये मग पाणी जाण्यासाठी ठेवायचं आहे. आणि इकडे बघा मी आता पराठ्यासाठी मसाले घेतलेले, गव्हाचं पीठ घेतलेले एक बाऊल आणि अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा केलेला आहे, लाल तिखट पण टाकलेलं आहे, जिरे पावडर, धणे पावडर, मीठ टाकलेलं आहे आणि थोडं तेल टाकायचं आपल्याला मस्त. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तेल टाक. सर्व मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आणि मस्त आपल्याला मेथीचे पराठे करायचे. दही घेतलेले मी अर्धी वाटी, ती टाकायचं आहे. धणे पावडर, जिरे पावडर, ओवा घेतलेला आहे तो पण टाकलेला आहे, काश्मीरी लाल मिरची आणि आता आपल्याला मेथी टाकायची. सगळं पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये मेथी आणि छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मळून झालेले बघा आता आपलं पीठ. आणि आता तवा ठेवायचा आहे गॅसवर आणि मस्त पराठे तयार करायचे आपल्याला. आणि उंडा घेतलेला आहे, आता पराठे लाटून घेते मी. थोडे मीडियम साईजचेच केलेले मी, जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे पण नाही. तूप लावून घ्यायचे आणि मस्त दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचे ते. आणि आता दुसरा पण आपल्याला करून घ्यायचा आहे असाच. असा मी याच्यासारखा करून घेतलेला आहे दोन्ही ऊन. त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून पीठ म्हणजे अशा प्रकारे पण करता येतो आपल्याला.
पराठे झाल्यानंतर कधी संपले कळालं पण नाही. पटापट नाश्त्याला सगळ्यांनी खाल्ले आवडीने, मस्त एकदम टेस्टी, दह्याबरोबर खाल्ले ते पण मस्त, खूप छान लागतं दहीबरोबर. तुम्ही पण खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशा प्रकारे. आपल्याला आता मुळ्याचे पण करायचे पराठे, त्याचे पण खूप छान होतात, टेस्टी एकदम मुळ्याचे. आणि बघा मस्त तूप लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी मस्त आणि मस्त तळून घ्यायचा आहे पराठा आपल्याला. सगळे पराठे आपल्याला करून घ्यायचे. आणि तयार झालेले मस्त पराठे आपले आणि दही खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. मस्त झालेले बघा पराठे.